मिनिट. हे बघ, नीट लक्ष देऊन का ऐका.
हा. हा.
ए पेन तरी उघडू दे.
A for apple.
A for apple, A double P L E apple.
A for E L ball.
B for ball, Cricket खेळायला जातोस ना, बॅट आणि बॉल, त्यातला ball, B for ball.
हा. Ball. C for cat.
C for cat, cat म्हणजे मांजर, आपल्याकडे येते ना मांजर, तिला कॅट म्हणायचं उद्यापासून.
मांजर बोक्या बोक्या.
काय म्हणायचं? कॅट असं म्हणायचं.
कॅट.
हा, म्हणजे तुला सवय होईल.
गावकर काय का नमस्कार गावकर.
हा नमस्कार नमस्कार. काय काय म्हणताय मास्तर, तुम्ही कधी आलात?
मी आलो मगाशी, ते ते तुमच्या मुलाची शिकवणी होती चालू, म्हणलं डिस्टर्ब करायला नको.
सॉरी, माझं हो लक्ष नव्हतं.
हां.
मी जरी त्याला शिकवत होतो ना, कसा वेळ पण कमी असतो, मी आपला पटपट शिकवायच्या मागं असतो.
हां, हां. हां.
ते इंग्लिश त्याला फारसं समजत नाही ना.
हं, हं.
आणि मॅडम आल्यात हो नवीन, तर त्या शिकवतात, पण ते जरा क्लिष्ट विषय आहे, आपल्या पोरांना नवीन आहे, भाषा नवीन आहे इंग्लिश.
हां. हं. हां. हां.
मराठी कशी आपल्या कानावर कायम पडत असते, त्यामुळे ते पोरांना लगेच कळते.
हां. हां.
त्यामुळे मराठी जास्त मी त्याला शिकवत नाही, इंग्लिशवर जरा भर मी जरा देतोय, एवढंच, बाकी काय नाही.
हं. हां, तेच मी भर भरपूर दिवसापासून बघतोय.
हां.
तुमचा मुलगा असं कॉलनीतल्या मुलांसोबत बोलताना पण थोडं इंग्लिशमध्ये किंवा कधी-कधी हिंदीमध्ये असं बोलत असतो. मराठीत वर थोडी.
होय काय? वा वा, हाय हॅलो welcome असं बोला, thank you वगैरे ओके मध्ये.
हां.
हां हां.
पण हे बघतोय मी, पण तुमच्या मुलाला व्यवस्थित थोडं मराठी बोलता येत नाही. तो गडबडतोय मराठीमध्ये बोलताना. ते आता दिसतंय तुम्हाला जरा मराठीमध्ये तासिका तुम्ही जरा कमी घेता असं दिसतंय तुमच्या मुलाच्या.
मराठी ए, तू तू मराठीत बोलत नाहीस?
मराठी नाही बोलत आहे. मराठी बोलताना गडबडतो थोडासा असं.
नाही, कसं झालंय त्याला, कसं आहे माहिती आहे काय गुरुजी, कसं आहे विषय कसा आहे, त्याला मी जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये आत्तापासून सराव करायला सुरुवात केली, कारण पुढं जाऊन मी त्याला मला त्याला साहेब बनवायचं आहे.
हं. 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 हां.
उद्या तो असा आय टीमध्ये लागला समजा, मला त्याला आय टीत पाठवायचं आहे.
हं.
आय टीत पाठवलं की कसं कसं बघा, आत्तापासून चष्मा लागलाय, आय टीचा लुक आलाय त्याला आत्तापासून.
हं. हां.
तर तो असा लॅपटॉप समोर बसला, क्लायंट समोर असा फ्रान्सवरून जर्मनीवरून बोलत असला ना, तो तो तिकडून बोलत असला की आम्ही इकडून बोलणार, मग तो इकडून बोलला पाहिजे इंग्लिशमध्ये, फाड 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 असा खाड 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 बोलला पाहिजे समोर.
हं. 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 हां. हं. हां. माझं तेच म्हणणं आहे, की असं फाड, फाड, फाड इंग्लिश बोलणं नाही, माझं ऐकतेच बरोबर आहे तुमचं.
हां, म्हणून मी त्याला सवय लावतो, बाकी काय नाही. हां हां
जर असं तुम्हाला वाटलं, की सारखं-सारखं इंग्लिश बोलणं, सारखं मुलाची इंग्लिश तासिका जास्त घेणं, त्यामुळं सारखं इंग्लिश बोलवून घेणं मुलाकडनं, ते तसं करणं म्हणजे इंग्लिश बोलणं किंवा ती भाषा शिकणं असं नाही होत.
हां
ती झाली फक्त पोपटपंची झाली आणि अशी पोपटपंची करून कोणतीही भाषा शिकता येत नाही.
हो हां हां
असं जर झालं असतं, पोपटपंची करून हे जर केला मोठा किंवा इंग्लिशमध्ये बोलून मोठा साहेब-बिहेब झाला असता हे, तर आपल्या मराठी शाळेमध्ये शिकून आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी लिहिलेली पुस्तकं आहेत, ती आज जगभरामध्ये जी महाविद्यालयामध्ये आहेत महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयांमध्ये ती त्यांची पुस्तकं शिकवलीच गेली नसती.
हां. हं. शिकवली गेली नसती. बरोबर.
अभ्यासक्रमांमध्ये त्यांचा समावेशच केला नसता ना. आज जगभरामध्ये कुठेही जावा तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख हा होतोच.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
ते काय इंग्लिशमध्ये शिकले म्हणून झाले काय?
नाही, नाही, नाही. बरोबर.
मराठीमध्ये शिकूनच झाले ना. ते असे नाही की इंग्लिशमध्ये शिकले की मा आपण आपला स्टेटस वाढतो किंवा आपल्याला जास्त महत्त्व प्राप्त होतं किंवा आपण जास्त मोठे होतो, असं काय नाही आहे.
हो, बरोबर. हां. बरोबर, हां.
ज्या मातृभाषेत जर तुम्ही मा आपली मातृभाषा मराठी आहे.
हं.
जर तुम्ही मरा मा आपल्या मातृभाषेला डावलून किंवा आपल्या अस्मितेला, आपल्या संस्कृतीला डावलून जर तुम्ही दुसऱ्या भाषेचा प्रचार प्रसार करणार असाल, दुसरी भाषा जास्त शिकणार असाल आपल्या मातृभाषेपेक्षा, तर त्याला काय अर्थ राहत नाही ना.
हं. बरोबर, बरोबर.
आपल्या इथे राहण्याला काय अर्थ राहत नाही, आपल्या इथल्या अस्तित्वाला पण काय अर्थ राहत नाही.
हो. हां, बरोबर आहे.
त्यामुळे आप तुम्ही आपण काय म लहानपणापासून पालकांचा समज काय झाला, लहानपणापासून आपल्या मुलांना इंग्लिश शिकावं, इंग्लिश शिकावं.
हं.
पण त्या मुलाला इंग्लिश आप समजतं का? तो इंग्लिश व्यवस्थित त्या तो मुलगा व्यवस्थित इंग्लिश शिकतो का?
नीट बस रे. ऐक ते काय बोलतायत ते. हां.
त्या मुला आपण त्या मुलग्यावर काय करतोय की नाही मुलगा जातो शाळेत, A for apple, B for ball बोलतोय, ह्यो चांगला इंग्लिश बोलतोय, आपल्या पालकांना कौतुक वाटतं.
हं. हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण त्याच्या डोक्यावर तो येणारा ताण हे आपण लक्षात घेतो का?
हां.
की तो भाषा कोणत्या परिस्थितीत शिकायला लागला आहे?
बरोबर, बरोबर.
मुलांना पालकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की लहानपणापासून मुलांच्या कानावर जे शब्द पडतात, त्या शब्दांमध्ये किंवा त्या भाषेमध्येच आपल्या मुलांनी शिक्षण घ्यायला पाहिजे.
हां. बरोबर.
तर ते मुलांना शिक्षण आवडीचं होतं. मुलांना शिकायला आवडायला लागतं की हां, शिक्षण चांगलं आहे. लहानपणापासून तुम्ही जी भाषा आपल्या परिचयाचीच नाही आहे, लहानपणापासून जे कानावर आपले शब्द पडतच नाहीत, ती भाषा शिकायला तुम्ही पहिल्यांदाच शाळेत पाठवताय की ती भाषा शिक आणि इंग्लिशमध्ये शिक, तर त्या मुले मुलं शिकणार कशी सांगा?
हं, बरोबर.
ती फक्त घोकंपट्टी होणार हो, नुसतं पोपटपंचीच झाली ना, कशी भाषा शिकतील ते?
हो. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही आता म्हणाल की अ, आपण आता बाहेरचं क हे सध्या स्पर्धेचं युग आहे, इंग्लिश बोलायला लागणार आहे.
हो, तुम्हाला तर माहितीच आहे.
हं.
बाहेर कॉम्पिटिशन केवढी वाढली आहे, बरोबर आहे ना?
हो, हं.
आणि जो तो इंग्लिशमध्ये आता बोलायला प्रयत्न आणि इंग्लिश स्पीकिंग कोर्स वगैरे किती चालले बघितलं ना, ते इंग्लिश स्पीकिंग कोर्सला नंतर पैसे घालवण्यापेक्षा त्याला म्हटलं आतापासून सुरू करू आपण.
हो, हो. हं. हं.
असं म्हणून मी आपलं सुरुवात केली. आणि मराठी भाषा काय आपली आहे ती येतेच त्याला, मग काय अडचण नाही.
ती कसं हां, हेच तर प्रॉब्लेम आहे. मी तुम्हाला एक साधं सोपं उदाहरण देतो. तुमची आता ही कॉलनी आहे, स्वच्छ आहे, मस्त कॉलनी आहे, सगळे बोलतात, हिंदी बोलतात, काही इंग्लिशमध्ये पण बोलतात.
हां. हो, हो, हो. हां, म्हणजे मिक्स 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 रिलिजनची माणसं आपल्याकडे राहतात.
म्हणजे सगळे भाषा बोलणारे लोक आहेत. हां, बरोबर आहे, ठीक आहे.
बरोबर आहे. हो. हो.
संध्याकाळच्या टायमाला तुमच्या कॉलनीतली सगळी मुलं तुमची खाय खाली खेळ खेळत असतील, खेळ खेळत असतील.
खेळत असतात.
मला सांगा, दुसऱ्या कॉलनीतली लोकं जर तुमच्या कॉलनीमध्ये खेळायला येणार असतील, तर तुम्ही त्या लोकांना तुम्ही खेळू द्याल काय?
हो, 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 हो.
त्या मुलांना खेळू द्याल काय?
छे, छे! काहीतरी काय बोलता गुरु मास्तर.
हां.
आम्ही त्यांना खेळायला देणारच नाही.
हां, तेच, तेच, तेच तर मला म्हणायचं आहे.
आमची पोरं खेळणार. आम मेंटेनन्स आम्ही भरतोय, मग आम्हीच खेळणार ना. हां, मग.
हां, तेच तर मला म्हणायचं आहे.
हां, हां.
जर महाराष्ट्रामध्ये जर मराठीऐवजी तुम्ही इतर भाषांना जास्त प्राधान्य देणार असाल, तर तो कोणता मराठी माणूस खपवून घेईल सांगा?
हं.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं.
पटते ना तुम्हाला?
बरोबर, बरोबर आहे तुमचं.
कुठल्या भाषेला विरोध नाही आहे, कुठल्या भाषेबद्दल दुमत नाही आहे. भाषा उभारायला ही प्रत्येकाची प्रचंड मेहनत असते. कोणती भाषा ही श्रेष्ठ असते, महानच असते.
बरोबर, बरोबर. हां.
पण तिचा वापर आपण कितपत करायचा हे आपण ठरवायला पाहिजे.
बरोबर.
आपण जर मा आपली जी इथे ज्या भाषा ऐकून ज्या भाषेमुळे आपल्या सर्वांचं अस्तित्व आहे, त्या भाषेला डावलून जर आपण दुसऱ्या भा प्रदेशातून आलेल्या भाषा जर त्या भाषेला आपण चालना देणार असो, त्या भाषेला प्र प्रोत्साहन देणार, त्याचा प्रसार करणार असो, तर आपल्या मातृभाषा आपल्या मातृभाषा अस्तित्वाला धोका निर्माण होईल ना.
बरोबर. हं. हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे तुम्ही बघा की आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी जो राज्यकारभार जो केला, सर्वसामान्यांना समजावा म्हणून त्यांनी कोणती भाषा मराठी भाषेत केले ना, केले ना मराठी भाषेत त्यांनी.
हं. हो. बरोबर. मराठी भाषेतच राज्यकारभार केला. बरोबर, बरोबर, बरोबर.
समाज लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला ना चांगला.
बरोबर, बरोबर.
म्हणून परत आपले आचार्य अत्रे, कुसुमाग्रज, परत प्रबोधनकार ठाकरे, बाळ ठाकरे, परत अशी लता लताताई मंगेशकर, सचिन तेंडुलकर अशी कित्येक नावं आपल्याला घेता येतील.
च हं. हो. मराठीत. हो, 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 हो.
ती पण मराठी शि मराठीमध्ये शिकले ना.
बरोबर, बरोबर. अजूनही कुठेही गेलं तरी मराठीतच बोलतात.
मराठी त्यांचा उल्लेख जगभरामध्ये उल्लेख होतो ना त्यांचा, की असं आहे की इंग्लिश शिकले नाहीत म्हणून त्यांचा कुठे उल्लेख नाही.
हो, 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 हो. बरोबर, बरोबर. नाही, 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 नाही.
मराठीतच शिकले ना ते. आपल्या मुंबईला मुंबई आपल्या महाराष्ट्रापासून वेगळी केली जात होती.
हो.
आपल्या कित्येक लोकांनी, मराठी लोकांनी एकत्र येऊन ती परत मिळवली.
परत मिळवली.
ती मिळवली कशी?
बरोबर आहे.
एकशे एक हुतात्म्यांनी त्यामध्ये आपला प्राण गमावले.
हो, हो, हो.
मग त्यांचे बलिदान आपण असा बलिदानाचा आपण विसर पडू द्यायचा काय?
बरोबर. नाही, नाही.
त्यांच्या बलिदानात त्यांनी दिलेले योगदान आहे.
त्या गोष्टीचं चीज झालं पाहिजे पुढे जाऊन.
त्या झालं पाहिजे ना. ज्या ज्यांना त्या विश्वासाने त्यांनी कमवलं होतं की भविष्यामध्ये आपल्या आपली जी पुढची पिढी आहे ती मराठीत बोल बोलतीलच, त्यांना मातृभाषेमध्ये बोलता यावं, त्यांना शिक्षण त्यांना शिक्षण घेताना सोयीस्कर व्हावं, यासाठी त्यांनी लढा दिला ना मराठीसाठी.
हां. बोलता यावं. बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
ती भाषा आपण टिकवलीच पाहिजे.
हो, हो, हो.
आता तुम्ही म्हणाल की छत्रपती संभाजी महाराजांनी अठरा भाषा शिकल्या, त्यांनी त्यांनी शिकायलाच पाहिजे, मग इंग्लिश शिकलं तर काय होते, हिंदी शिकलं तर काय, पण हे लोक लक्षात घ्यायला पाहिजे, त्यांच्या ज्या त्या काही ज्या त्यांच्या मोहिमा होत्या त्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये होत्या.
अठरा भाषा शिकल्या. हो, हो, हो. हो, हो, हो. ब बरोबर. हं. हो.
महाराष्ट्र सोडून बाकीच्या ज्या जिथे जिथे अन्याय चालू व्हायचे, जिथे जिथे काहीतरी चालू व्हायचे, जिथे लढाया व्हायच्या, तिथल्या लोकांशी संपर्क साधण्यासाठी त्यांना त्या त्या प्रदेशाची भाषा शिकायला लागल्या त्या.
हं. बरोबर, बरोबर.
त्यांना थोडीच त्या लोकांना आपली भाषा येणार आहेत, कारण त्या एक तर आलेले होते परप्रांतीयातून.
नाही. बरोबर, हो.
त्यांच्याही संवाद साधण्यासाठी बाहेर प्रदेशात जाऊन बाहेरच्या प्रदेशातल्या भाषाचा आपल्याला आदर केलाच पाहिजे.
बरोबर.
ज्या प्रदेशात आपण जातो, ज्या राज्यात आपण जातो, त्या राज्याची जी भाषा त्या भाषेत आपण बोललंच पाहिजे.
जातो. बोललं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
ते संभाजी महाराजांनी केलं आपल्या.
मग हे आपल्या महाराष्ट्रात पण व्हायला पाहिजे ना.
हां.
आपल्याकडे काय करतात, समोरचा आला हिंदी बोलायला की आपण पण "हां, कैसे हो? हां, अच्छा हो गया." असं करतात.
आपण पण हिंदीच बोलतो. का बोलतो आपण हिंदी?
मग तेच ना. आणि WhatsAppला पण हाय टाकतात.
त्यांना मग हां, नमस्कार कोण आता नमस्कार आधी बघा राम-राम मंडळी, नमस्कार अशी बोलायची पद्धत होती.
हाय, इंग्लिशमध्ये हाय. नमस्कार पण नाही. हां. असं पाहिजे.
आजकाल ते लुप्त होत जाते ना.
आता आपण बोलायचो कसा आहेस? हे म्हणतात how are you?
हं, How are you?
हां, हाय याला अर्थ आहे का?
कसं आहे? कस कसा आहेस?
हां.
बरा आहेस ना? ह्यात कशी आपुलकी आहे.
हे आपुलकी वाटते. बरोबर आहे.
आपली मराठी भाषा म्हणजे आपुलकी, एकमेकाची नाळ घट्ट होते आपली तिथे.
ती त्यांना परदेशात त्यांच्या भाषेत आपुलकी वाटतच असणार.
वाट वाटत असणार ना.
तशी आपल्याला मराठी भाषेत आपुलकी वाटते.
शक हां, हां, विरोध कुठल्या भाषेला नाहीच आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
विरोध याला आहे की बाहेरची लोकं येऊन जर तुमच्याशी हिंदी बोलतात आणि तुम्ही पण त्यांचे संपर्क हिंदीतच बोलताय, ते चुकीचं आहे ना.
हिंदीत बोलतात. हां, ते चुकीचं आहे. ते चुकीचं बरोबर.
तुम्ही आपली मराठी भाषा टिकणार कशी? मग तुम्ही जर त्यांच्याशी हिंदी बोलताय, तर हे हिं मराठीचा अपमान आहे.
बरोबर आहे. हां. हां.
ज्या आपल्या मराठी उभी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले किंवा किंवा ज्यांनी ज्यांनी मराठी भाषा उभी करण्यासाठी ज्यांनी प्रचंड मेहनत केली, त्या मेहनतीचा, त्या बलिदानाचा आपण अपमानच करतोय.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
जिथे जिथे जाऊ द्या तुम्ही मला समजा मग गुजरातमध्ये गेला, कर्नाटकमध्ये गेला, तिथं तुम्ही मराठी बोलला, ती लोकं तुमच्याशी मराठी बोलणार का?
हं. नाही, नाही बोलत, नाही बोलत, नाही बोलत.
नाही ना. त्यांनी त्यां ती लोकं त्यांच्या भा भाषेचा त्यांची भाषा आदर करतात.
बरोबर आहे. आदर करतात, आदर करतात.
त्यांनी त्यांची संस्कृती गर्व आहे.
अभिमान आहे, गर्व आहे त्यांना भाषेचा.
त्यांनी त्यांची अस्मिता जपणार आहेत, त्यांनी त्यांची संस्कृती जपणार असतील, तर आपल्याला का कमीपणा?
बरोबर आहे. हो. बरोबर. आपण पण.
प्रत्येक गोष्टीमध्ये आपण का सांभाळून घ्यायचं? हे काय आपण म्हणतो ना, ते भाईचारा भाईचारा का?
बरोबर. हं. काय चारा बरोबर आहे.
भाषेच्या बाबतीत जर तुम्ही तडजोड केला, तर तुमचं अस्तित्व धोक्यात आलं म्हणून समजा.
हं. धोक्यात आलं समज. बरोबर आहे.
तुमची तुम्ही जर भाषा बोलायची कमी केली, तर भाषा हळूहळू नष्ट होईल.
हं.
त्या माणसे माणसाचं अस्तित्व नष्ट होईल, संस्कृती नष्ट होईल, त्या प्रादेशिक अस्मिताही नष्ट होईल.
बरोबर, बरोबर.
आणि हे सगळं नष्ट होण्यासाठीच आपल्या पूर्वजांनी लढा दिला होता काय?
नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
मग त्यामुळे आता हे पण म्हणतोय मी की ठीक आहे, तुम्ही इंग्लिश काळाची गरज आहे, इंग्लिश बोलली पाहिजे. इंग्रजीमध्ये आता इंटरव्ह्यू सगळे इंग्लिशमध्ये होतात.
हो, हो.
शिका, पण आपल्या मातृभाषेला न डावलता.
बरं.
लहानपणापासून तुम्ही मातृभाषेमध्ये मुलांना शिक्षण द्या.
नक्कीच.
पुढे जाऊन ते इंग्लिश शिकू देत, इंग्लिशबद्दल काय दुमत नाही, शिकू देत, पण मातृभाषेला डावलू नका हेच म्हणणं म्हणणं आहे.
हं. बरोबर.
कारण शेवटी आपली मातृभाषा ही आपले अस्तित्वच आहे.
हं. हं.
आपली भाषा आपल्याला टिकवायलाच पाहिजे.
बरोबर.
साहजिकच <clears throat> पुढे जाऊन इंग्लिशमध्ये बोलून नोकऱ्यावर लागणार आहेत, पण मातृभाषेचा आपल्याला गर्व असलाच पाहिजे.
हं. हो. हं.
प्रत्येक भा प्रदेशामध्ये तुम्ही परप्रांतामध्ये फिरा, तिथल्या तिथल्या लोकांना बघा, ते त्यातच बघतात.
हं. हं.
आता उत्तरमध्ये गेला की हिंदी बोलतात, तिथल्या जे प्रादेशिक ज्या भाषा आहेत त्या भाषेला हिंदीने गिळंकृत केलेलं आहे. तिथे हिंदीच बोलतात, तिथल्या प्रादेशिक भाषांना काय नाही. तिथली लोकांनी हिंदी बोलायला चालू केलं, त्यांची प्रादेशिक अस्मिता संपली, प्रादेशिक भाषा संपल्या.
बरोबर आहे. बरोबर.
आज क्वचितच लोकं तिथले प्रादेशिक भाषा जपतात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळे आत्ता आपलं हे दुर्दैव काय आहे की आपल्याला आपल्या मराठी बोला, मराठी बोला असं सांगणं, लोकांना सांगायला लागतं की करायला लागतं.
भाषेचं हं. हो. प्रचार आणि प्रसार करायला लागतोय मराठी भाषेचा आपल्याला.
हे आपलं दुर्दैव आहे.
दुर्दैव आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ह्या ह्या ह्याच्यासाठी तर आपल्या पूर्वजांनी बलिदान दिलं नव्हतं ना.
नाही, नाही, नाही. बरोबर, बरोबर.
त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की तुम्ही मराठी शिका, मराठी जास्तीत जास्त बोला.
हं.
तुम्ही जिथे जिथे जाल, शाळा जाल, ऑफिसेसला जाल, बाकी कुठल्याही सांस्कृतिक ठिकाणी जाल, तिथं जास्तीत जास्त मराठीत बोला.
हं. हां.
समोरच्याला मराठी बोलणं भाग पाडा, कारण ते आपले राज्य सोडून आपल्या राज्यात आलेले आहेत.
बरोबर, बरोबर. हो, बरोबर.
इथेच कमावून, इथल्या लो इथे पैसा कमावून ते मोठे झालेले आहेत.
बरोबर.
मग त्यांना देखील इथल्या भाषेचा आदर करायला पाहिजे ना.
आदर करायला पाहिजे. बरोबर आहे.
आम्ही भा आता म्हणता की मा- तुम्ही म- लोकांना भाषा बोलत नाही, त्यांच्याशी अरेरावी करता, हे करता, दादागिरी करता.
हं. हो, हो.
पण दादागिरी का करतो? ते दहा वर्ष वीस वर्ष झाली इथं आहेत स्थायिक.
बरोबर, बरोबर.
दादागिरी त्यांच्यावर केली जात नाही की ते दोन दिवस येतात पर्यटनासाठी, महाराष्ट्र बघतात, हे बघतात.
हं, हं.
पर्यटन एक चांगलीच गोष्ट आहे. ती लोक येतात, ती लोकं आली तरच आपल्या पर्यटनाचा विकास होणार.
बरोबर. हो, बरोबर आहे.
अरेरावी त्यांच्यावर होत नाही की तुम्ही दोन दिवस इथं आलाय आणि तुम्ही मराठी बोललंच पाहिजे, हे केलंच पाहिजे.
नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
त्यांच्यावर होत नाही.
नाही होत.
दादागिरी कोणावर होते? जे पंधरा वर्ष वीस वर्षापासून इथे आहेत, त्यांना मराठी बोलायला का हरकत आहे?
बरोबर. बरोबर आहे.
का बोलत नाही मराठी? जर त्यांनी आपण बोलायला पाहिजे ना.
बोलायला पाहिजे त्यांनी. बरोबर आहे. बोलायला पाहिजे. बरोबर आहे.
जर त्यांनी हिंदी बोलला म्हणून आपण हिंदी बोललो तर मग आपल्या भाषेची किंमत काय? म्हणजे आपल्या म्हणजे कसं आहे, मी तुमच्या घरात येणार, आता आलोयच, तुमच्या घरात येणार, तुमचं पाहुणचार घेणार, तु- तुमच्या सगळ्या सुखसुविधा आम्ही उपभोगणार, पण तुमच्याशी उद्धट वागणार.
किंमत कमी होते. बरोबर आहे. हं. हां. हं. बरोबर. तुमच्याशी उद्धट वागणार. बरोबर.
तुम्हाला जसं पाहिजे मी तसं वागणार आहे. मी माझ्या मनाप्रमाणेच वागणार. तर मग तुम्हाला कसं वाटणार आहे?
बरोबर, बरोबर. नाही, तेच बरोबर. रागच येणार, रागच येणार त्याचा.
तुमच्या घरात मग तुमच्या घरात येऊन जर मी तुमच्याशी उद्धटपणे वागणार तर तुम्हाला राग येणार.
बरोबर आहे.
तर महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही इतर भाषेची अरेरावी करता, आम्ही नाही बोलणार मराठी, काय करणार, असं बोलल्यावर तिथल्या स्थायिक माणसाला राग येणार का नाही?
राग येणार. बरोबर आहे. हं. राग येणार. बरोबर आहे. मराठी माणसाला राग येणार.
तुम्ही या म्हणा की हा मी मराठी, मी आत्ता आलोय, मी मराठी शिकतोय बोलायला, असं म्हणा ना, कोण तुम्हाला काय करणार?
हं. हळू-हळू शिकतो. हो, बरोबर आहे.
असं जर प्रत्येकाने जर भावना
आणि ती भाषा तुमच्या कानावर रोजच्या रोज पडत असते.
पडत असते, तुम्हाला शिकायला काय प्रॉब्लेम आहे?
मग ते शब्द तुम्हाला अ, आपोआप ते लक्षात पाठ करायची गरजच नाही, आलेच पाहिजेत ते.
हां, म्हणून जर आपल्या हो तेच ना, आपले म्हणून मराठी माणसाला एकच सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त मराठी बोला, कारण ही भाषा दीड ते दोन वर्षापूर्वीचा इतिहास आहे त्यांना.
बरोबर आहे. हं. हं.
आपल्या अनेक पूर्वजांनी याच्यासाठी
हजारो वर्षांचा इतिहास घेऊन मराठी भाषा आतापर्यंत आलेली आहे.
आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे.
बरोबर आहे. अभिमान वाटला पाहिजे. बरोबर आहे.
आपल्या पूर्वजांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे, काही काहींनी बलिदान दिलेलं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणून ही भाषा जोपासा, जास्तीत जास्त मराठी भाषा बोला, तर आपली भाषा टिकेल.
हं.
भाषा टिकली तर आपली संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर आपली अस्मिता टिकेल, आणि हे सर्व टिकलं तर आपला महाराष्ट्र टिकेल आणि आपण टिकेल, नाहीतर आपलं अस्तित्व संपलंच म्हणून समजा.
बरोबर आहे.
म्हणून मुला मुलगा तुमचा हुशारच आहे, ह्याच्यामध्ये काय दुमत नाही.
बरोबर आहे, बरोबर. हो, हो, हो. हो. ए उद्यापासून मराठी बोलायचं हां, मराठी बोलायचं.
इंग्रजी इंग्रजी म्हणून हां, म्हणून इंग्रजी बरोबर तुम्ही त्या मुलांना तुमच्या मराठी पण शिकवा, जेणेकरून हिंदी शिकवा, मराठी शिकवा, प्रत्येक भाषा शिकवा थोड्या थोड्या, पण जास्ती करून आपल्या मराठीला जास्त भर द्या.
हिंदी शिकवा. हां. हो, प्राधान्य द्या. बरोबर आहे, बरोबर.
हां, म्हणजे आपल्या भाषेचा इतिहास काय होता, आपले आपला राजा कोण होता, आपले पूर्वज कोण होते, हे लोकांना त्यामध्ये मुलांना समजेल.
हां. कळलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर.
म्हणून ठीक आहे, मराठीमध्ये शिकवा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं असेल तर ठीक आहे.
हो, हो. या, या. धन्यवाद, धन्यवाद. खरंच तुम्ही आलात बरं झालं.
येतो.
माझे डोळे उघडलेत.
हां, हो, ठीक आहे.
खरंच, खरंच. आणि अ, ए उद्यापासनं शाळेत जाशील, सगळ्या मित्रांशी, गुरुजींशी, बाईंशी मराठीतच बोलायचं. कळलं ना? हां, बघ भाषा शिकायला काय हरकत नाही. बा तर सरांनी कसं सांगितले, भाषा शिकायला काय हरकत नाही. भाषा तुम्ही शिका, पण दैनंदिन व्यवहारात तुम्ही मराठीच भाषा वापरा.
हां, बरोबर हे म्हण.
बरोबर का नाही? हां, बरोबर. हां.
चला सर, येऊ.
हो, हो. या, या.
चला.
या. चहा बी काय घेताय?
हां, नाही नाही नाही, काय नको पाहून दे.
बरं, बरं, बरं. बरं झालं तुम्ही आलात ते.
ठीक आहे, हो ठीक आहे, चला.
चला येऊ? हां, चला.
हां, पियुष चांगला अभ्यास कर रे.
हो.
हां, चल.
ए बघितलंस ना? हां, चला. चला, चला.